मनोरंजनाचं प्रबोधन, करमणुकीचं उद्बोधन, बातमी अचूक, माहिती बिनचूक. पाहत रहा Rajmudra news live. नमस्कार, मी आयशा रुस्तुम. Rajmudranews लाईव्हच्या दिनमुद्रा या विशेष सत्रात आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आपल्या समाजात असलेल्या सर्व स्त्रियांविषयी आपल्या मनात असलेला आदरभाव, सन्मान व्यक्त करण्यासाठी दरवर्षी आठ मार्च हा दिवस संपूर्ण जगभरात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. सर्व महिलांना आपल्या अधिकाराची जाणीव तसेच आठवण व्हावी, आपले महत्त्व कळावेत म्हणून दरवर्षी आंतरराष्ट्रीय तसेच जागतिक महिला दिन साजरा करण्यात येत असतो. पहिला महिला दिवस हा न्यूयॉर्क या देशात अठ्ठावीस फेब्रुवारी एकोणीसशे नऊ रोजी साजरा करण्यात आला होता. पण एकोणीसशे दहामधील आंतरराष्ट्रीय महिला परिषदेत मांडण्यात आलेल्या सूचनानुसार दरवर्षी जागतिक महिला दिन आठ मार्च रोजी साजरा केला जाईल असे निश्चित करण्यात आले होते. आठ मार्च एकोणीसशे आठला न्यूयॉर्क येथील वस्त्रोद्योग महिला कामगारांनी रूटगर्स नामक चौकात जमून ऐतिहासिक निदर्शने केली होती. महिला कामगारांना दहा तास काम आणि कामाच्या जागी सुरक्षितता प्रदान करण्यात यावी ह्या मागण्यांसाठी निदर्शने महिला कामगारांकडून करण्यात आली होती. याचसोबत लिंग, वर्ण, शैक्षणिक पार्श्वभूमी, मालमत्ता निरपेक्ष सर्व प्रौढ स्त्री पुरुषांना मतदानाचा हक्क दिला जावा अशी मागणी देखील या आंदोलनात करण्यात आली होती. यानंतर अमेरिका, युरोप इत्यादी देशातील सार्वजनिक मतदानाच्या अधिकारकरिता विविध मोहिमा राबविण्यात आल्या. याचे परिणाम स्वरूप एकोणीसशे अठरामध्ये इंग्लंड या देशात आणि एकोणीसशे एकोणीस साली अमेरिका ह्या देशात ह्या मागणीस मान्यता प्राप्त झाली. भारत देशात प्रथम जागतिक महिला दिन मुंबई या शहरात आठ मार्च एकोणीसशे त्रेचाळीस रोजी साजरा करण्यात आला होता. तेव्हापासून दरवर्षी जागतिक महिला दिन एक विशिष्ट थीम ठेवून जगभरात साजरा केला जातो. बल्गेरिया, रोमानियासारख्या काही देशात हा दिवस मातृदिन म्हणून साजरा करण्यात येतो. या दिवशी मुले आपल्या माता भगिनींना काहीतरी सप्रेम भेट देत असतात. या दिवशी इटली ह्या देशात पुरुष महिलांना पिवळ्या रंगाच्या मिमोसाची फुले भेट म्हणून देत असतात. भारतातील महिलांनी प्राप्त केलेल्या यशकीर्तीचा आढावा घेऊन त्यांच्या कामगिरीचे त्यांना पुरस्कार वगैरे देऊन कौतुक केले जाते. देशासाठी योगदान देणाऱ्या महिला स्वातंत्र्य सेनानींची त्यांच्या बलिदानाची आठवण केली जाते. देशाचे नाव मोठे करणाऱ्या महिलांना स्मरण केले जाते. शाळा महाविद्यालयांमध्ये या दिवशी विविध निबंध स्पर्धा आयोजित केल्या जातात, भाषणे केली जातात. महिला दिनानिमित्त विविध कार्यक्रम आयोजित केले जातात. Celebrating the past, planning for future अशी जागतिक महिला दिनाची पहिली थीम होती. संशोधन तंत्रज्ञान याचा उपयोग लिंगभाव समानतेसाठी या थीमचा हेतू जगभरातील महिला मुली टेक्नॉलॉजी आणि ऑनलाईन शिक्षणामध्ये आपले जे अमूल्य योगदान देत आहेत ते ओळखून आपण त्यांचा यथोचित सन्मान गौरव करायला हवा.
स्त्री म्हणजे वास्तव्य, स्त्री म्हणजे मांगल्य, स्त्री म्हणजे मातृत्व, स्त्री म्हणजे कर्तृत्व. तुम्हा सर्वांना जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
बोटाच्या एका स्पर्शाने सबंध जगातील घडामोडी व दिग्गजांच्या प्रतिक्रिया पाहण्यासाठी Rajmudra News Live हे ॲप डाउनलोड करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.